आ, तुला स्वयंपाक येत नाही जात नाही, कशाला झडत असते घरी कमी?
काय येत नाही मला स्वयंपाक. आणि भाकरी बघा बरं किती छान केली.
काय तसलं काय केलास रोंग्याची रोंग्या
रोटिया कुठं केली, पातळ केली. तुम्हाला रोंदग्या लागतो, तुम्हाला मऊ भाकरी लागतात, तर माझा फॉल्ट नाही, मला कडक भाकरी लागतात.
केला रोंग्याची रोंग्या
तुम्हाला चु- चुरून मुरून ते भाकरीसारखा काला करायचा, पिटल्यासारखा आणि खायचा.
आणि उगं ती
किती पातळ भाकर आहे, किती पातळ आहे. तुम्हाला लोक नाव आहे बघा, ह्याचे काट तरी दिसतेत का? किती पातळ आहे.
हो पातळ आहे पातळ आहे.
तुम्हाला तुम्हाला कसलं खायची सवय, तुम्हाला रेट खायची सवय, मला माझा काही फॉल्ट नाही, मला असंच आवडतं.
आज केलीस पातळ ही थोडी दिसती बरं का पात. काल कसला केलता रोंग्याची रोंग्या?
काल बी पातळच केलं त्या, फक्त मोठ्याला केल्या होत्या.
हा केलते.
हम्म, केलं त्या.
आणि भाजी कुठे?
ते काय तिकडं वाटाण्याची भाजी.
वाटाण्याची भाजी बघा मित्रांनो,
काय झालंय त्या भाजीला? छान आहे की.
दिसते हो चांगली. तर काय माहिती,
काय माहिती, तर त्यांना वाटते असं की मला काही येतच नाही. मला सगळं येतंय, फक्त मला करायचा कंटाळा.
दिसाव माल फसाव धंदा आहे काही मला वाटतं.
दिसाव माल नाही, मी दिसायला नाही, मला मला सगळ्या गोष्टी येतात, फक्त मला करायचा कंटाळा आहे.
नाही नाही, ती भाजी दिसाव माल फसाव धंदा
भाजी खाऊन बघा ना तुम्ही, खाताने बघू ना आता.
कळत नाही. गदा गदा मैदान सामनेच आहे.
हं, कळलं ना खाताने. आणि तो बी व्हिडिओ काढते ना, मी काढते ना तो तुमची टेस्ट करताना. मला येतं सगळं, फक्त मला करायचा खूप कंटाळा आहे, मला करू वाटत.
किचन आपल्याला बारीकच करावं लागेल आपल्या घरात, आहे का नाही?
<laughs> हित माझ्या हाईटने करायचं, हित इतकी हाईट कमी.
हो ना,
हम्म. माझा हात हातच पुरत नाही तिकडं. आणखीन ते पातेल्यात काही कढईत पातेल्यात बघायचं असले की मला टाचा वरी करावं लागतं, ताशान बघावं लागते, नाही दिसतच नाही.
बघू मग आपण बारीक करू.
हम्म, बारीकच किचन करावं लागेल माझ्या हिशोबाने.
आणि हे सकाळचा स्वयंपाक आहे मित्रांनो, नाही तुम्ही म्हणता हे स्पेशल दुपार स्वयंपाक काय काय सकाळचा स्वयंपाक आहे, फक्त दुपारपर्यंत दुपारी केला आहे तिने, म्हणजे दमाने धीराने.
त्यांना काय माहित किती वाजले, किती वाजले.
तिला भाजीलाच लागले दोन तास, आता ह्या भाकरीला लागते तीन तास, म्हणजे पाच तास, म्हणजे पाच वाजते.
तुम्ही म्हणलात मला भूक लागली. पाच कुठं, एक सोळा झाले, एक सतरा, एक सतरा, दीड दीड पर्यंत माझ्या भाकरी होत्या.
हो ना, खाऊस तर करूस तर लागते दोन,
तुम्हाला दीडला जेवण भेटतंय.
दीडला भाकरी होते ना, तिथून पुढं पुन्हा आवरावरी करायची.
अरे तुम्ही लगेच जेवाय बसा, तुम्हाला लगेच जेवाय देते मी. खाता का लगेच बसा, एक भाकर झाली की. त्यांना नुसते माझे नाव, मला माझा नुसतं त्यांना जगासमोर तमाशा करायचा पडलेला आहे, मला माहिती.
याला रोनगीची रोनग्यान काय लागली का सांगायला?
रोंदग्या नाही, मी पातळच करते, त्याच्यामुळे शांत.
तू बी हाय रोंदगे आणि के
तुम्हाला बोलली, तुम्ही म्हणतात तुम्ही म्हणतात की मला अं,
तू हायच बी रोंदगे आणि तुला भाकर येते बी रोंदगे.
मला भाकर रोंदग्या नाहीत, मला छान भाकर येते. माझ्या भाकरीला नावं ठेवू नका.
हो
हं. माझी भाकरच छान येते. तुम्हाला रोंदग्या तुम्हीच म्हणतात खातानी थोडी अं, मऊ करीत जा ना ग.
येते.
मऊ म्हणले होती कशी करावं लागते माहिती का? रोंदग्या तुम्हाला मऊ करून दाखवते. रोंदग्या काय असतो ना तो दाखवते मी आता तुम्हाला.
अगे रोंदगे एवढा मोठा रोंदग्या काय
किती एनर्जी लागते हो स्वयंपाकाला बी, पीठ मळायला बी.
तर चला मित्रांनो, जेवण करू आता. भाजी कशी ते सांगतो मला थोड्या वेळाने. चला, ओके, thank you.
हम्म, सांगा सांगा.